हा ज्या ठिकाणी सुधीर भाऊ यांच्या हस्ते महाराष्ट्र शासनाचा ज्ञामोबा हा जो पुरस्कार या ठिकाणी आम्हाला देण्यात आला मी असं म्हणेन की हा पुरस्कार माझा नाही महाराष्ट्रातील संबंध भारतरी संप्रदाया

तर म्हणजे यासाठी मी शासनाचं अत्यंत मनपूर्वक अभिनंदन करत आहे हा जो पुरस्कार आहे सदर्भ हा आमच्या शेकडो कार्यकर्त्यांचा पुरस्कार आहे एखादा सेनापती जरी असणार तर त्याच्या पाठीमागं सैनिक असणं हे फार महत्वाचं असतं सेनापती आक्रमण म्हटल्यानंतर जर सैनिकच नसेल तर काय उपयोग होणार आहे त्यांना आणि म्हणून शेकडो सैनिक आमच्या पाठीमागं हे कार्य करण्यासाठी उभा आहे आणि म्हणून त्या शेकडो कार्यकर्त्यांना हा भेटलेला पुरस्कार आणि पुरस्टेट आपल्या स्वप्नाचा अभिनंदन करतो आणि थांबतो राम शे